हे बघा, इथे आपली लसूण फ्लेवरची मसाला गवार इथे तयार झालेली आहे. ही गवार तुम्ही नक्की ट्राय करा गरम गरम भाकरीसोबत किंवा आपण वरण भात बनवला ना त्याच्यासोबत पण ही तुम्ही अशी गवार बनवू शकता. अतिशय टेस्टी लागते. लसूण मात्र इथे भरपूर टाकायचा, पूर्ण एक कुडी टाकली ना लसणाची तरी चालेल. इथे मी ज्याप्रमाणे मसाला गवार बनवते ना तुम्ही ट्राय करून बघा. लसूण भरपूर घातला की त्या लसणाचा पण फ्लेवर त्या गवारमध्ये छान उतरतो. आज आपण इथे मसाला गवार बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पावशेर गवार अशी नीट करून घेतलेली आणि त्यानंतर याला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मस्त इथे अशी कवळी गवार घेतलेली आहे मी. मसाला गवार करण्यासाठी इथे मी लसणाची एक कुडी नीट करून घेतलेली, ती बारीक अशी चिरून घेतलेली. लसूण मात्र इथे भरपूर टाकायचा. या गवारमध्ये आपण इथे कुठलेच मसाले टाकणार नाही, फक्त इथे आपण मसाला गवारच बनवणार आहोत. त्यासाठी इथे भरपूर लसूण घ्यायचा. मी ज्याप्रमाणे बनवते ना ही गवार त्याचप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपण आधी तेल ॲड करूया. इथे आपण जिरे ॲड करणार आहोत. नंतर इथे अर्धा चमचा मोहरी आणि जो लसूण होता ना तो पूर्ण इथे ॲड करून घ्यायचा. लसूण मात्र इथे भरपूर टाकायचा, पूर्ण एक कुडी टाकली ना लसणाची तरी चालेल. आणि इथे मी ज्याप्रमाणे मसाला गवार बनवते ना तुम्ही ट्राय करून बघा. लसूण भरपूर घातला की त्या लसणाचा पण फ्लेवर त्या गवारमध्ये छान उतरतो. इथे लसूण आपल्याला करपवायचा नाही आहे, फक्त त्याला एक कलर आहे ना त्याचा हलका एक चेंज करून घ्यायचा आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत आपण इथे त्याला फ्राय करून घेणार आहोत. इथे ब्राऊन कलर आला की लगेच हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे थोडासा कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि लगेच आपण ही जी गवार धुवून घेतली ना ते ॲड करून घ्यायची आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जी फोडणी ना या गवारला ही छान लावून घ्यायची आपल्याला, म्हणजे मिक्स करून घ्यायची. तिथे पूर्ण लसूण, जिरे, मोहरी, कढीपत्ता याची छान फोडणी या गवारला लागल्या गेली पाहिजे. एक दोन तीन मिनटं आपण याच्यामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. इथे चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पण कधीतरी अशी ही गवार बनवून बघा, अतिशय टेस्टी लागते आणि चवीला पण थोडीशी वेगळी लागते. नेहमी आपण गवार बनवतो त्याच्यामध्ये शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट किंवा टॅमॅटो, कांदा, हिरवं वाटण अशीच करतो. यावेळेला माझ्याप्रमाणे बनवून बघा, खूप छान लागते. बनवून बघा तुम्ही लसूण फ्लेवरची मसाल्यातली गवार, चवीला अप्रतिम लागते. आता आपण इथे ना एक दोन तीन मिनटं याला छान होऊन देऊ या तेलामध्येच.
आता इथे आपली गवार छान मस्त फ्राय झालेली आहे. हे बघा, पूर्ण या फोडणीमध्ये आहे ना छान थोडी शिजल्या गेलेली आहे. इथे मी दोन चमचे भरून कांदा मसाला घेतलेला आहे, घरचा आहे. आणि त्यानंतर इथे मी एक चमचा भरून काळा मसाला घेतलेला आहे. आता आपण हे याच्यामध्ये टाकून घेऊया. आता हे ॲड केल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचे. इथे आता आपण कुठलाच मसाला ॲड करणार नाही आहे, फक्त आपण हे दोनच मसाले इथे ॲड केलेले आहे. छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे मी अर्धा कपच पाणी ॲड करणार आहे. जेवढं लागेल ना तेवढंच पाणी इथे मी ॲड करणार आहे, अर्धा कप, की आपली गवार याच्यामध्ये छान शिजल्या जाईल. हे बघा, इथे अर्धाच कप पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. आता आपण ह्याच पाण्यामध्ये ही गवार छान शिजवून घ्यायची आहे. इथे मात्र लसुणी फ्लेवरची मसाला गवार जर करायची असेल ना, मात्र इथे गवार छान अशी ताजी आणि कवळी घ्यायची, म्हणजे ही पटकन शिजल्या जाते. काही काही गवार अशी मोठी असते आणि अशी खूप जुनट वाटते, कडक असते, ती नाही घ्यायची इथे आपल्याला, अशी कवळी गवार घ्यायची या भाजीला. आता आपण ह्या अर्धा कप पाण्यामध्येच ही छान होऊन देऊया. इथे मी झाकण काढून घेतलेलं आहे. जे आपण अर्धा कप पाणी ॲड केलं होतं ना, ते छान इथे त्या पाण्यामध्ये गवार इथे शिजल्या गेलेली. अजून आपण इथे एक दोन मिनटं याला छान इथे शिजून घेणार आहोत. हे बघा, इथे आपली गवार तयार झालेली आहे. लसूण फ्लेवरची मसाला गवार इथे तयार झालेली आहे. इथे आपण काहीच मसाले ॲड केलेले नाही आहे, फक्त आपण इथे कांदा मसाला आणि थोडा एक चमचा भरूनच इथे काळा मसाला आणि भरपूर सारा लसूण इथे टाकून आपण ही गवार छान अशी टेस्टी गवार आपली इथे झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि ही गवार तुम्ही डब्याला पण देऊ शकता. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल ना, पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही ही गवार नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. लसूण फ्लेवरची मसाला गवार इथे तयार झालेली आहे. आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.